नमस्कार सर्वांना. तिसऱ्या श्रावणी सोमवारी अनेक चांगले योग जुळून आले आहेत. या दिवशी श्रावण पौर्णिमा आहे. श्रावण पौर्णिमा ही नारळी पौर्णिमा किंवा राखी पौर्णिमा म्हणून आपण साजरी करतो. देशभरात रक्षाबंधनचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदाच्या वर्षीचे विशेष म्हणजे रक्षाबंधनला तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. या दिवशी पौर्णिमा असल्याकारणाने आपल्याला कुलदेवीच्या सुद्धा सेवा ह्या करायच्या आहे. तर कुलदेवीची कोणती सेवा करायची आहे किंवा शिवामूठ कोणती आहे हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तिसरा श्रावणी सोमवार असूनच या दिवशी नारळी पौर्णिमा आहे. रक्षाबंधन आपण साजरे करणार आहोत. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवपूजन केले जाते. शक्य असल्यास निराहार उपवास करावा. तर ज्यांना श्रावणी सोमवार आहे त्यांचा श्रावणी सोमवारच धरल्या जाणार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पौर्णिमा असल्यामुळे सत्यनारायणही करायचे आहे. तर सत्यनारायण आपल्याला प्रदोष काळात करायचं आहे, पण ज्या महिलांना गावाला जायचं असेल त्यांनी सत्यनारायण सकाळच्या वेळेस केलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर शिवलिंग किंवा शिवप्रतिमा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचे किंवा शिवांचे चित्र काढून त्यांची पूजा करायची आहे. वरीलपैकी जर काहीही तुमच्याकडं नसेल तर ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहूनही त्याची आपण पूजा करू शकतो. शिवशंकराला प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान वाहिले तरी पूजेचे पुण्य आपल्याला प्राप्त होते. तर या दिवशी तिसरा श्रावणी सोमवार आहे. या दिवशी आपल्याला शिवपूजन करायचं आहे. ही पूजा तुम्ही घरात केली तरी चालेल किंवा शिवमंदिरात जाऊन केली तरीसुद्धा चालणार आहे. या दिवशी आधी शिवपिंडीवर पाण्याने अभिषेक, दुधाने अभिषेक, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुम्ही या दिवशी रुद्राभिषेकसुद्धा करू शकता. रुद्राभिषेक करणार असेल तर आधी पंचामृताने अभिषेक करावा. जर कुठलाच मंत्र येत नसेल तर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत तुम्ही अभिषेक करायचा आहे. शिवचालिसासुद्धा तुम्ही पठण करू शकता. त्याचबरोबर शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय किंवा शिवलीला अमृतामध्ये शेवटी बेचाळीस ओव्या दिलेल्या आहे, ते जरी तुम्ही वाचल्या तरी पण पूर्ण शिवलीला अमृत वाचल्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे. तर श्रावणी सोमवारी संपूर्ण दिवस तुम्हाला उपवास करायचा आहे. तो उपवास तुम्ही संध्याकाळच्या वेळेत सोडू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर पौर्णिमा असेल तर पौर्णिमेचा सुद्धा उपवास दिवसभर करायचा आणि त्यानंतर पूजा म्हणजे सत्यनारायण झाल्यानंतर तुम्ही उपवास हा सोडू शकता. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी उपवास नाही केला तरीसुद्धा चालणार आहे. सकाळी लवकर उठून आपले नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करायचा आहे. यानंतर महादेव शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी शिवांची पूजा करायची आहे, सत्यनारायण करायचं आहे. या दिवशी शिवामूठ, अख्खे मूग, जे अख्खे हिरवे मूग आहेत त्याची आहे तर त्याची शिवामूठ नक्की व्हायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडं एकशे आठ बेलपत्र असेल तर ते देखील व्हायचे आहे, नसेल तर एक बेलपत्र व्हायला तरीसुद्धा चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला शिवशंकराची या दिवशी पूजा करायची आहे. तर आता पौर्णिमा या दिवशी कुलदेवीच्या कोणत्या सेवा करायच्या आहे? या दिवशी तुम्ही श्रीयंत्रावर कुमकुम अर्चन करू शकता. कुम जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही अगदी सुपारी ठेवून सुद्धा कुमकुम अर्चन करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ सुद्धा करू शकता. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम या हे जे काही स्तोत्र आहे त्याचंसुद्धा तुम्ही अकरा वेळेस किंवा सोळा वेळेस पठण करू शकता. लक्ष्मी गायत्री मंत्राचं सोळा वेळेस मंत्र म्हणू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र, त्यानंतर विष्णू सहस्रनाम, श्रीसुक्त ह्या सेवा तुम्हाला चुकवायच्या नाही. यापैकी जेवढ्या जमेल तेवढ्या सेवा तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या दिवशी करायच्याच आहे. तर असा हा आपला रक्षाबंधनचा दिवस, त्याचबरोबर तिसरा श्रावणी सोमवार अतिशय सुंदर अशा प्रकारे तुम्ही साजरी करायचा आहे. ज्या महिलांना गावाला जायचं असेल तिथे तुमच्याकडे जर केंद्र असेल तर तिथेसुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ हा सगळ्या केंद्रात होणार आहे. तिथे जाऊन तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही हा दिवस साजरी करायचा आहे. सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.